आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सध्या मोहोळ तालुक्यात एक राजकीय वादळ सध्या घोंगावत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात फक्त मोहोळ तालुक्याची चर्चा सध्या सुरू आहे. त्याला कारण ही तसंच आहे, ते म्हणजे अनगरचे राजन पाटील परिवार, लोकनेते परिवार, बाळराजे पाट पाटील यांच्यावरती सातत्याने टीका करणारे उमेश पाटील आणि अ, अनगर परिषदेसाठी नगर परिषद नगरा नगराध्यक्ष पदाच्यासाठी अ, अर्ज भरणाऱ्या उज्ज्वला थेटे याच याच भोवती या चार ते पाच नावाभोवती सध्या संपूर्ण महाराष्ट्रात राजकीय परिस्थिती फिरत आहेत. आणि याच अ, याच विषयावरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत अ, लोकनेते परिवाराचे काही अ, सदस्य आपल्यासोबत आहेत. अ, नाना, काय सांगाल, अ, सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे, अशी परिस्थिती पूर्वी आपण आपण अगदी बाबुराव अण्णा पाटलांच्या अ, अ, काळातलं राजकारण बघितलं, तशी परिस्थिती सध्या तालुक्यात आहे का?
नमस्कार, मी जगन्नाथ कोल्हाळ, एकुरके, तालुका मोहोळ. खरं तर आज माझं वय वर्ष पासष्ट आहे. मी आजपर्यंत शहाजीराव पाटलांच्या आणि बाबुराव अण्णांच्या काळापासूनचं राजकारण बघत आलेलो आहे. शहाजीराव पाटील, बाबुराव अण्णा एकमेकाचे विरोध विरोधक होते, प्रतिस्पर्धी होते. त्यावेळीपासूनचं मी राजकारण बघितलेलं आहे. त्यावेळेला दोन्ही दोन पाटले, नरखेडचे पाटील, अनगरचे पाटील सक्षम होते, पण राजकारण करीत असताना समाज हिताचं राजकारण त्यांनी केलं. शहाजीरावजी पाटील साहेबांनी सुद्धा अगदी राज्यमंत्री मंडळ मंडळापर्यंत जाईपर्यंत समाजाच्या हिताचं राजकारण केलं. आणि हे राजकारण करीत असताना एकमेकावर राजकारण म्हणल्यानंतर थोडं विकासावर टीका होतच असते, टीकाही होणारच आहे राजकारणामध्ये, पण विकासाचा मुद्दा बाजूला ठेवायचा आणि केवळ एकाच घराण्याला टार्गेट करायचं आणि एका घराण्याला टार्गेट करून त्या घराण्याला बदनाम करायचा जो उद्योग सध्याच्या राजकारणामध्ये चाललेला आहे, हे बघून खरोखर वाटतं की हे राजकारण चाललंय काही काय चाललंय, हे काय म्हणावं ह्या राजकारणाला. कारण पूर्वीचा काळ होता, विकासाच्या मुद्द्यावर बोललं जात होतं. आताचा काळ आहे ते कुठला तरी एखादा मुद्दा असा घ्यायचा, असा मुद्दा घ्यायचा की त्या मुद्द्याचा लोकांनी ऐकून ऐकून चोळामोळा झाला तरीसुद्धा तो मुद्दा सोडायचा नाही. आणि विकासाच्या राजकारणावर मात्र आपण एक शब्दही, चकार शब्दही काढायचा नाही. ही परिस्थिती आजच्या राजकारणाची आहे. आणि जर तसं बघितलं तर बाबुरावजी अण्णांच्या काळात नरखेडमध्येही जायचे, अनगरमध्ये शहाजीराव पाटील यायचे किंवा येऊन फिरून जायचं, पण कुणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास दिला जात नव्हता. वैयक्तिक राजकारणाची पातळी सोडली जात नव्हती विकासाच्या मुद्द्यावर. आता विकासाचं नावच नाही. विकास काय, विकास काय झाला हेच कोण सांगायला तयार नाही किंवा आमचे विरोधक आहेत ते विकासाच्या मुद्द्यावर बोलायला तयार नाहीत. वैयक्तिक टीका करून स्वतःचं अस्तित्व निराम निर्माण करायचा जो प्रयत्न चालू आहे अशानं होत नसतं. कारण दुसऱ्याला शिव्या दिल्या म्हणजे स्वतः मोठा होतो हे म्हणणं चुकीचं आहे. आपण जरूर, मी त्यांना विनंती करू इच्छितो, आपण राजकारण जरूर करा, राजकारणात तुम्ही जरूर मोठं व्हा, पण दुसऱ्याची निंदा नालस्ती करून, दुसऱ्याची टीका करून, दुसऱ्याला बदनाम करून आपण मोठं व्हाल हे स्वप्नात सुद्धा आपण घोकू नका.
नाना आज नाना आज आपलं वय पासष्ट आहे, परंतु आपण आपण जितका वेळ राजकारण करता त्यामध्ये अशा अगदी खालच्या पातळीवर टीका आपण याच्या अगोदर कधी बघितली?
जनता जागृत आहे. हो, मी कधीच बघितली नाही. म्हणूनच वाटतं हे काय चाललंय, राजकारण चाललंय का काय चाललंय. अहो विरोधकाला मुद्दा नाही, एका घराण्यावर, राजन पाटलाच्या घरावर, बाबुराव अण्णाच्या घराण्यावर बोलणं, बाबुराव अण्णाच्या काळापासून आता हे मुद्दा उकरायला का उकरायला सुरुवात झालेली आहे. अहो बाबुराव अण्णाच्या काळाचं राजकारण बघितलं तर त्यावेळेला मी, मला माहिती आहे, मी लहान असताना माझे वडील शहाजीराव पाटलांच्या गटात होते. शहाजीराव पाटलांचा अनुभव मी काही काळ बघितलेला, मी लहान होतो, मला मतदानाचा अधिकारही नव्हता. काही दिवस, एक चार पाच वर्षाचा काळ का होईना, पण शहाजीराव पाटलांच्या बरोबर होतो. त्यांच्या स्वभावात आणि आत्ताच्या ह्या नरखेडकर पाटलांच्या स्वभावातलं अंतर बघितलं मध्ये वाटतं की ज्यांनी, मी आता ते सांगताना सांगतात मी शहाजीराव पाटलांचा नरखेडकरांचा वारसा कशातनं वारसा हेच मला कळलं नाही, कारण त्यांच्या वडिलांपासून मी राजकारण बघतोय. त्यांच्या वडिलांनी कधी शहाजीराव पाटलांच्यासाठी म्हणून कुठेही काहीही केलं नाही, किंवा शहाजीराव पाटलाला हमेशा दोष द्यायचं, त्यांच्यावरती टीका करायचं. मी त्यांच्या वडिलावरती टीकात्मक बोलत नाही, पण मला सांगायचा उद्देश एवढा आहे की त्यांनी शहाजीराव पाटलांची जवळी कधीच साधली नाही आणि आताच राज शहाजीराव पाटलांचा वारसा ठीक कसे सांगायला लागले त्याचं एक आश्चर्य वाटतं. म्हणून विनंती करतो की आपण किमान राजकारण करा, आमचा विरोध नाही, राजकारण तुम्ही करणार, पण विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करा. केवळ निंदा नालस्ती कुणाची तर टीका करून कुणाला तर पुढं करायचं आणि एखाद्या घराण्याची, एखाद्या घराची, अहो एक ज्या घराण्याची आपण आपण ज्या घराण्यावर बोलतो त्या घराण्या आज मा मला जसं कळतंय, मला जसं मी समजायला लागलं त्यावेळेपासून अनगरकर पाटलांचं घराणं हे लोकाशी लोकांच्या मध्ये घुसून राजकारण केलेलं आहे, लोकांसाठी म्हणून ते झटलेले आहेत. अनेक प्रकार, आता माझ्या गावचं उदाहरण सांगायचं झालं तर ज्या माझं गावात एक जळीत झालं होतं, हरिजन वस्ती जळून खाक झाली होती, त्याही वेळेला पहाटेच्या वेळेला बाबुरावजी यांना स्वतःच्या शेतात पिकलेली ज्वारी दोन गाड्या घेऊन त्या हरिजन वस्तीत दाखल, दिवस उगवायच्या आत दाखल झालेले होते. रात्री हरिजन वस्ती पेटलेली होती. राजकारण तसं करावं, राजकारण समाजाच्या हिताचं करावं, जनतेच्या हिताचं करावं. आज तुम्ही जे करताय ते फक्त विरोधका टीका करणं आणि टीका करून मोठं स्वतः होणं, स्वतः मोठं होणं आणि स्वतः मोठं होण्याच्या पायात आपलं काय चाललंय याचा बी विचार आपण करावा.
खरं तर नर नरखेड गटातील बालाईसाठी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष असलेले उमेश पाटील हे लोकनेते परिवार अगदी खालच्या भाषेत टीका करतात.
ते आता सध्या त्यांनी फक्त एकच वेढा उचललेला आहे की या तालुक्यामध्ये लोकांचे असे दिशा दाखवायची की फक्त राजन पाटील आणि राजन पाटलांचे पुत्र आणि त्यांच्या कुटुंबावर अशा पद्धतीची त्यांनी टीका या तालुक्यामध्ये चालवलेली आहे आणि लोकांमध्ये एक वेगळा मोड दाखवायचा की बाबा ह्या कुटुंबाने लोकांवर अतिशय अन्याय केलेला आहे, अशा पद्धतीची त्यांनी लोकांपुढे दिशा दाखवत आहेत. परंतु आज या जनतेला गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून ही जनता आज बघत आहे की तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं लोकांच्या मैताचा प्रश्न असू द्या, लग्नाचा प्रश्न असू द्या, सुखदुःखाच्या काही गोष्टी असू द्या, या ठिकाणी राजन पाटील कुटुंबातला प्रत्येक व्यक्ती त्यामध्ये समाविष्ट होतो. त्या प्रत्येक माणसाच्या कुटुंबातल्या आनंदाच्या सुखाच्या वेळी त्या ठिकाणी हजर होतो. अशा पद्धतीनं काम करत असताना हे लोकांमध्ये कुठेही न जाता लोकांमध्ये एक मनामध्ये एक वेगळ्या पद्धतीची भावना निर्माण करण्याचं या ठिकाणी काम करत आहेत. परंतु जनता ही आज अशा दि दिशाभूल करणाऱ्या वक्तव्यावर आज लागून राहिलेली नाही. त्यामुळे जनता ही चांगल्या पद्धतीने विचार करून राजन पाटील या कुटुंबाच्या पाठीमागं तालुका भक्कमपणे या ठिकाणी उभा राहिलेला दिसून येत आहे. या ठिकाणी मला खास करून सांगावंसं वाटतं की आपल्या गेल्याच महिन्यामध्ये या सीना आणि भोगावती नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला. या पुराची परिस्थितीमध्ये शेतकरी, नदीकाठचे शेतकरी पूर्णपणे नेस्तनाबूत झाले आणि त्यांना उभारण्यासाठी आज या ठिकाणी मोठ्या पद्धतीचे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना मदतीचा हात देण्याची गरज होती. परंतु शासन स्तरावरून योग्य पद्धतीने मदत येते का नाही हे आमदार साहेब आणि या तालुक्याचे नेते म्हणणारे उमेश पाटलांनी कोणत्याही पद्धतीची शासन स्तरावर बैठक घेतली नाही किंवा त्यांना कोणत्याही पद्धतीची सूचना न देता लोकांना तसंच वाऱ्यावर सोडून दिलेलं आहे. अजूनपर्यंत लोकांना ती मदत मिळालेली नाही आणि हाच सांगतात की हे माझा मतदारसंघ आहे आणि त्यांनीच वरिष्ठ नेत्याला ज्या वेळेला राज्याचे नेते या ठिकाणी आलेले होते त्यांना सांगितलं की दादा माझा मतदारसंघ इथून सीना नदीचा सगळाच आहे, परंतु त्या लोकांना मदत मिळण्याच्या बाबतीत आपण कुठल्या स्तरावर काम केलेलं आहे हे आज लोक खालून विचारतायत. लोकांना अजूनपर्यंत ती मदत पोचलेली नाही, अशा परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे लोक आज प्रत्यक्ष काम करणाऱ्याच्या पाठीमागे जाणार आहेत. राजन पाटील आणि त्यांच्या कुटुंबावर लोकांचा भक्कमपणे विश्वास आहे आणि ते त्यांच्याच पाठीमागे उभं राहतील अशा पद्धतीचं आज तालुक्यामध्ये वातावरण आहे.
आज आपल्या तालुक्यामध्ये सध्या चालू असलेल्या राजकीय म्हणजे एक वेगळ्या एक एक वेगळ्या पद्धतीनं जे काय राजकारण चालू आहे आपल्या तालुक्यात, त्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आता मालकांच्या कुटुंबावर काही उमेश पाटलासारखी काही उपद्व्यापी माणसं या तालुक्यात, उदाहरणार्थ मालकांनीच त्यांना मोठं करायचं काम केलं. ज्या वेळेला ते जिल्हा परिषदेला आले सुरुवातीला दोन हजार सतरा साली, त्यावेळेला एक पंधरा दिवस अगोदर त्या नरखेडमध्ये होते. नरखेडमध्ये येत असताना त्यांनी बऱ्याचशा गोष्टीचा म्हणजे माहोल करायचा प्रयत्न केला की मला वातावरण कसं पोषक होईल. त्यांनी ते ह्याचं पोलीस भरतीसाठी एक कॅम्पस तयार केलं, अजितदादांना घेऊन आले. अजितदादा ज्या वेळेला नरखेडमध्ये आले त्यावेळेला त्यांच्यासोबत बारा ते पंधराच लोकं त्यांच्यासोबत होती. पण जोपर्यंत त्यांना तिकीट मिळत नव्हतं तोपर्यंत त्या व्यक्तीनं राजन मालकांच्या कार्यकर्त्यांच्या होम टू होम घरी जाऊन त्यांनी माझ्याकडे उदाहरणार्थ डिकसळ आले, मसले चौधरीला पोटरी बाप्पांच्याकडे गेले, जगन्नाथ नानाकडे गेले एकुरक्याला, उदाहरणार्थ आमचे कैलासवासी सुशांत कादे यांच्याकडे गेले, देगावला विजयकुमार पाटलांच्याकडे गेले. प्रत्येक मतदारसंघातला मालकांचा कार्यकर्ता प्रत्येक गटाचं काम केलं त्या माणसाने. एक वेळ मला संधी द्यायचं काम करा, मी तुमचं कुठं ना कुठं ऋण फेडण्याचं काम करीन, एक वेळ मला फक्त चान्स द्या. तरी कुठल्या कार्यकर्त्याने त्यांना रिस्पॉन्स दिला नाही. पण शेवटच्या टप्प्यात उदाहरणार्थ मालकाने बाबा काय काळानुसार आपल्याला ह्या व्यक्तीची गरज भासू शकते या मुद्द्यावर त्याला उमेदवारी देण्याचा निश्चय मालकाकडून स्वतःकडून झाला. आणि त्यावेळेला त्या नरखेडमध्ये पंधरा वीस दिवस तो मुक्कामी असताना सुद्धा त्या त्याच्या बंगल्यावर त्याच्या वाड्यावर एक दहा माणसं कुणी जात नव्हती. परंतु मालकांनी उमेदवारी जाहीर केल्यावर त्या दिवशी नरखेडमध्ये कार्यक्रम घेतला. त्याच वेळा मालकांच्या निरोपावर त्या नरखेड गावामध्ये पार्किंगला जागा पूर्ण एवढ्या नरखेड मतदारसंघातील मालकांच्या कार्यकर्त्यांची गर्दी झाली. अशा लोकांनी उद्या भविष्यकाळात मालकावर बोलणं किती उचित आहे? निवडून येणं आणि ज्या कार्यकर्त्यांनी निवडून आणलं त्या कार्यकर्त्याचा आज कुठल्याही कार्यकर्त्याचं त्याचं रिलेशन नाही. मालकांचा जो कार्यकर्ता आहे त्या माणसाबरोबर ज्या लोकांनी विरोध केला, ज्या लोकांनी त्याला जिल्हा परिषदला विरोध केला, त्या लोकांशी त्याचा स्नेह आणि संबंध, ज्यांनी डायरेक्ट विरोध केला त्याच लोकांना तो आज बोलवून घेतो. आणि काही लोक स्वार्थी आणि काही लोक अज्ञानी अशी लोकं सांभाळून त्याचं राजकारण चालू आहे. त्याचं व्यक्तिगत कुणाशी जीवाभावाचं स्नेहाचा संबंध नाही. उद्या नरखेडमध्ये जर त्यांना उद्या जिल्हा परिषदला त्यांना विधानसभा पुढची स्वप्न लांब आहेत ते द्यावी सोडून त्यांनी उद्या जिल्हा उद्याची जिल्हा परिषदला राजन मालकाच्या नेतृत्वावर पहिल्यांदा निवडणार, आज स्वतःच्या नेतृत्वावर एक वेळा येऊन दाखवावं, आम्ही त्याची पाठ थोपटू. आणि त्याला स्वतःची पाठ थोपटायची स्वतःलाच सवय लागलेली आहे, आपली पाठ आपणच थोपटून घ्यायची. माझा मतदारसंघ माझा मतदारसंघ, अरे ते शहाजीराव पाटील असताना सुद्धा तो जिल्हा परिषद मतदारसंघ बाबुरावांचाच होता. बी आर आप्पा बाबुरावांच्याकडनं निवडून आले होते त्यापूर्वी सुद्धा, त्या शहाजीराव पाटील असताना सुद्धा. आज त्यांनी आज माझा मतदारसंघ म्हणणं चुकीचं आहे. तो खरा मतदारसंघ हे लोकनेते परिवाराचाच आहे पूर्वीपासून. लोक इथून पुढं सुद्धा एक विचाराची माणसं जोपर्यंत त्या लोकनेते परिवार प्रेम करतात, त्यांच्या विचाराशी बांधील आहेत, त्यांचे विचार त्या पद्धतीचे आहेत, त्यामुळं विचाराचा मतदार हा मालकांच्याच पाठीमागे खंबीरपणानं उभा राहणार. उद्याची जिल्हा परिषद त्यांना येऊन दाखवावं, जिल्हा परिषदला फॉर्म भरावा आणि मग त्यांना गावातलीच पन्नास टक्के मतं घेऊन दाखवावी आणि मग आम्ही ठरवू पुढं काय करायचे.
अं, दादा या.
मी संतोष चव्हाण, पुणेश्वर. मी मालकांचा भाऊसाहेबांचा कार्यकर्ता. मला अशी तळमळीची व्यथा वाटते की उमेश पाटील हा दोन हजार सतराला नरखेड गटात उभा राहिला आणि उभारत असताना बायको, वडील आणि तो स्वतः येऊन मालकांच्या पाया पडला. त्यावेळेस सभेसारखं कुठल्याही सभेत म्हणायचा एक झलक राजन मालक. आता आता तिथनं निष्ठल्यावर पुन्हा काय म्हणतो, माझा नरखेड गट आहे. तर मी सांगतो, तिसऱ्या चौथ्या फळीतला कार्यकर्ता सांगतो, तू फक्त नरखेड गटात उभा राहून दावावं, मालक भाऊसाहेब रावसाहेब सोडून दे, मी पाचव्या फळीतला कार्यकर्ता तुझ्या विरोधात उभारतो आणि निवडून आलो तर मग काय म्हणायची म्हण. फक्त राजन मालक उठलं की राजन मालक मालक आणि झोपेतून उठलं की राजन मालक, झोपताना राजन मालक, आधीमध्ये राजन मालक. राजन मालकाचं नाव घेतल्याशिवाय एखाद्या माणसाला झोपच येत नसेल तर आमच्या कार्यकर्त्यांनी काय सांगावं. आणि जनता दूधखोळी नाही, राजन मालकावर टीका करून तू जर मोठा होत असेल तर लका लय अवघड झालं. ही कदापि शक्य नाही. राजन मालकांना तू हा काय बी करू नको. आणि राजन मालक ही सर्वसामान्य जे कार्यकर्त्याचे नाळ आहे नाळ, आणि भाऊसाहेब हे युवकांचं व्यासपीठ आहे, व्यासपीठ आहे. आणि तू मालकांचा आणि राव भाऊसाहेबांचा अनगरकरांचा नाद करायचं काम नाही. तुला आमच्यासारखे तिसऱ्या चौथ्या फळीतले कार्यकर्ते आहेत आणि तू फक्त स्टंटबाजी, उज्ज्वला थिटे आणि मालक आणि भाऊसाहेब ह्याच्याशिवाय काय सुद्धा बोलू नको. विकासावर बोल. विकास काय केला? पाच वर्ष तू तुला आम्ही मत टाकले, तू नरखेड गटात एक वीट तर आणली का? हे फक्त आमच्या सर्वसामान्य जनतेला सांग आणि मग राजकारण कर. तुझी नरखेड नरखेड जिल्हा परिषदेमध्ये जर कॅपॅसिटी किंवा लायकीच नाही उभारायची तर निवडून यायचं लांबच राहिलं.
तुम्ही सांगाल, मध्यंतरी एका ब- बाईटवरती बोलताना संतोष पाटलांनी देखील अ, अ, आरोप केले.
संतोष पाटलांनी नरखेड जिल्हा परिषद गटात मी इच्छुक आहे आणि मी अशा प्रकारची कामं केलीत, पूल मंजूर केला आहे आणि उपजिल्हा रुग्णालय मंजूर केलं आहे असं त्यांनी सांगितलं. तर पुलाची स्थिती सांगत असताना या तालुक्याचे माजी आमदार यशवंत तात्या माने यांनी दिल्लीत जाऊन गडकरी साहेबांची भेट घेतली आणि त्याच्यावरती केंद्रीय मार्गनिधीतनं पैसे आणले, पैसे आणून तो मंजूर केला. त्यानंतरच्या काळात यांनी यांनी स्वतःच त्या बाईटमध्ये सांगितलं की माझे आणि राणे साहेबांचे संबंध कसे आहेत. यांनी त्यानंतरच्या काळात यशवंत तात्याच्या अगोदर मी पत्र दिलंय असे खोटे पत्राची इनवर्ड घेतली की ते मी मंजूर केलंय, तुम्हाला निधी एवढ्या प्रमाण मोठ्या प्रमाणात मंजूर करायचा अधिकारी नाही, आपण कुठल्या प्र प्रकारचे लोकप्रतिनिधी नव्हता. त्यामुळं आणि राहिला प्रश्न उपजिल्हा रुग्णालयाचा, उपजिल्हा रुग्णालय तिकडं माढा तालुक्यात मानेगावला मंजूर झालंय, मा उत्तर सोलापूरला वडाळ्याला मंजूर झालंय. तर ते लोक लोकसंख्येच्या प्रमाणात लोकसंख्येच्या प्रमाणात तिथनं जाणाऱ्या रस्ता राज्य रस्ता त्या गावाच्या शेजारून जातो, त्या गावाची लोकसंख्या, त्या भागाची लोकसंख्या, तिथल्या वैद्यकीय सुविधा मिळाव्या ह्याच्यावर शासनाचा आरोग्य विभाग काम करतंय, त्यांनी ते मंजूर करून दिलंय. खोटी माहिती देऊन समाजाला भुलवायचं काम त्यांनी करू नये. आणि त्यांना काय, त्यांचं वय वर्ष बावन्न त्रेपन्न आहे, त्यांनी आत्तापर्यंत कुठली निवडणूक जिंकली, त्यांनी लोकांसाठी काय केलंय, हा अजेंडा त्यांनी पुढे आणावा. आणि ह्या लोकांनी यशवंत तात्यांनी मंजूर केलेल्या कामाचं श्रेय घेऊन इथं आम्हाला यावं लागतंय, विकास करावा लागतोय, ह्या खोट्या बाबीचं खोट्या बाबीवर स्वतःचं मार्केटिंग करू नये. दुसरी गोष्ट, उमेश पाटलांनी सांगितलं की मी या या गोष्टीवर काम केलंय, तर त्यांनी कुठल्याही गोष्टीवर काम केलं नाही, त्यांनी एकाच गोष्टीवरती काम केलंय. त्यांना आता लक्षात आलं, आपण दोन हजार सतराला बारामतीप्रमाणे विकास करू, एक जिल्हा लेवलचं, तालुका लेवलचं आपला जि मतदारसंघ ही तयार करू, इरिगेशनचे कामं करू, एकही काम करता आलं नाही. मतदारसंघाच्या विकासासाठी म्हणून त्यांची उमेदवारी त्यांनी आणली. आम्हाला सगळ्याला या भागातल्या वीस गावच्या लोकांना वेड्यात काढलं, मी विकास करणार आहे. झाला विकास, पण त्यांचा स्वतःचा झाला. ते स्वतः एक गाडी घेऊन आले, आज पाच सहा गाड्याचे मालक झाले. शंभर एकर जमीन केली. इथं मोहोळमध्ये एवढे उद्योगपती आहेत, कोठारी आहेत, प्रिसिजन उद्योग समूह आहे, बालाजी अमायन्स आहे, त्यांची घरं नाहीत. पण यांचा सात वर्षात त्यांनी कुठली इंडस्ट्री काढली आणि कुठल्या कारखान्याचे मालक आहेत, त्यांचा उत्पन्नाचे स्रोत एवढे स्ट्रॉंग केले, हे सगळ्याला माहिती आहे. हे सगळं झाकायसाठी एकच केलं पाहिजे, अनगरकरावर टीका केली पाहिजे, त्यांच्या विरोधातली माणसं आपल्या मागं घेतली पाहिजेत. आणि या तालुक्यातला सुशिक्षित वर्ग ह्या असल्या खोट्या भूलथापांना आणि तुमच्या खोट्या नॅरेटिव्ह सेट करण्याला कुणीही किंमत देत नाही. दोन हजार सतरापासनं तुम्ही विधानसभेपासनं आत्ता कमबॅक केलं आहे, तुमचा एक कलमी कार्यक्रम कलू चालू आहे, अनगरकरावर टीका. बरं ठीक आहे, आम्हाला तुम्ही टीका करताय, तुम्हाला वीस वर्षापूर्वीचं प्रकरण त्यांचं पुढं आणताय, हे तुम्हाला दोन हजार सतराला माहीत नव्हतं का? दोन हजार सतराला तुम्ही सांगितलं की बाळराजेंनी कोपरापासून ढोपरापर्यंत त्या आर आर पाटलांचे पाय धरले, तर तुम्ही दोन हजार सतराला काय केलं? तुमच्या पत्नीनं, सासऱ्यानं, बापानं सगळ्याच्या त्यांच्या परिवाराच्या पुढं लोटांगण घातलं, उमेदवारी घेतली. ते त्यांच्यावर टीका करायचा आहे ते अधिकार या तालुक्यातले नॅचरल विरोधक आहेत त्यांना आहे, तुम्हाला नाही. तुम्ही राजन पाटलाच्या निंद्यात आहात, त्यांचं खाल्लेलं आहात, त्यांचे सगळ्यात मोठे, आम्ही कुणीच लाभार्थी नाही, सगळ्यात मोठे लाभार्थी तुम्ही आहात. त्यांच्याच तालमीत तुम्हाला त्यांनी तयार करायचा प्रयत्न केला, पण वस्ताद तो वस्ताद असतो. त्यांनी तुम्हाला एकच डाव शिकवलाय, नव्याण्णव डाव वस्तादानं राखून ठेवलेत. येत्या याचा रिझल्ट येत्या जिल्हा परिषदेच्या इलेक्शनला ह्या नरखेड भागातली जनता ऐकून घेती, बोलत नाही, याचा अर्थ त्यांना कळत नाही. तुम्हाला त्याची प्रचिती आल्याशिवाय भावाभावाला राहणार नाही.
मोहोळ प्रचार रॅलीमध्ये मिरवतात की मी नरखेड भागाचा विकास केला, विकास केला. काय विकास केला? मी त्यांच्याबरोबर पंचायत समिती सदस्य होतो. आम्हाला पंचायत समिती सदस्य असताना कुठल्याही बाबतीत विचारात घेतलं नाही. साधं त्यांना आता तिथं त्यांनी जनावरांचा दवाखाना बांधला आहे म्हणून सांगतात ते, तर तो त्यांना सुरू करता आला नाही काय. आणि तिकडं त्या भागात आमच्या येत असताना फिरत कुठल्याही आमच्या त्या न पंच कोळेगाव पंचायत समितीमध्ये कुठल्याही प्रकारचा त्यांनी निधी दिला नाही किंवा कुठला विकास केला नाही, काय केलं नाही. साधी उदाहरणं द्यायची म्हटलं तर आता त्यांनी सा हे केलं, उज्ज्वलाताईचं खोट्या पद्धतीने ड्रामा केला आणि काय केलं की बाबा अर्ज बाद त्यांनी स्वतःच त्यांनी त्या पद्धतीने लिहून दिलं तर चुकीच्या पद्धतीनं. आणि आता स्वतः त्यांच्या नरखेड गावचा दोन सदस्याचा फॉर्म नीट त्यांना भरता आला नाही, ते रद्द झाले. आणि नऊ सदस्य त्यांचे मागच्या आता कालच्या ग्रामपंचायतला त्यांचा खर्च दिला नाही, त्यांनी ती बाद केली, बाद झाली त्यांची. अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने खोटं खोटं बोला आणि रिटर्न बोला हा त्यांची पद्धत आहे.
तर हे होते नरखेड जिल्हा परिषद गटातील काही सदस्य ज्यांनी उमेश पाटील हे राज राजन पाटील तसेच बाळराजे पाटील तसेच लोकनेते परिवारावरती वारंवार सातत्याने का अ, आरोप करतात याची दिलखुलासपणे आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्कशी चर्चा केली. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.